jintur कृषी उत्पन्न बाजार समितीमधील प्रकरणाचे कोणीही राजकारण करू नये. शेतकऱ्यांच्या कष्टाच्या पैशांचा अपहार करणाऱ्यांना कठोर शासन व्हावे, अशी मागणी गंगाधर बोर्डीकर यांनी केली.
कृषी उत्पन्न बाजार समिती jinturच्या आर्थिक बाबीशी निगडीत असलेले दोन हजार वीस ते तेवीसचे जे विजय माणिकराव भांबळे यांचे संचालक मंडळ, त्यांनी जे त्यांच्या पक्षाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांच्या पक्षाचे त्यांनी प्रेस्टीज करून आणलेले संचालक मंडळ, प्रशासक मंडळ, त्या लोकांनी जो सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पैशाचा जो अपहार केला आहे तो ऑडिटमध्ये, स्पेशल ऑडिटमध्ये, त्रिसदस्यीय कमिटीमध्ये आणि नंतर डी डी आरनं चौकशी करून त्याच्यावर दोष आरोप सिद्ध केलेत. ह्या आरोपामध्ये हे आरोप नाहीत, खरं पाहिलं तर ह्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पैशाचा अपहार फार वेगळ्या पद्धतीने झाला आणि ही फार शेतकऱ्यांच्या पैशाची किंवा शेतकऱ्यांची अवहेलना झाली म्हणेल मी. खरं पाहिलं तर ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर जो अपहार झाला हा निश्चितच आमच्या तालुक्यात होईल असं मला कधीच वाटलं नाही. मात्र हे करत असताना हे आरोप नाहीत, हे ज्या लोकांनी केलेला अपहार आहे त्याच्यात सिद्ध झालेले अपहार आहे. त्यामुळे माझं कळकळीची विनंती आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आपण याला राजकीय दृष्टिकोनातून बघू नका. हे सगळे आरोप लेखी स्वरूपात सर्व यांनी दिलेले आहे आणि अर्ध्या लोकांच्या तर डायरेक्ट अकाउंटला पैसे गेलेले आहेत. काही काम न करता, काही सुविधा न देता शेतकऱ्याचा पैसा डायरेक्ट बरेच जणांच्या खात्यावर गेलेत. उदाहरण द्यायचं झालंच तर विजय माणिकराव भांबळे यांचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे यांच्या जावाईच्या खात्यामध्ये यांच्या जावाईच्या खात्यामध्ये बोराडे, श्रीकांत बोराडे यांच्या खात्यामध्ये पैसे गेलेत. आणि ह्या काम न करता जर असे पैसे जात असतील कोणाच्या खात्यामध्ये आणि त्याचा जर अशा पद्धतीचा जर शेतकऱ्याचा अवहेलना होत असेल तर निश्चितच हे खपून घेणारातला मी नाही आहे. आता ह्या पोलीस चौकशीमध्ये आणखी काही नवीन आरोपी येतीलच आणि ह्या मुख्यतः असे जे याच्या चौकशी पुढे जे काही पुढे आलं नाही, मला विश्वास आहे की हे पोलिसाच्या चौकशीमध्ये हे सर्व पुढे येईल आणि जो आखरी व्यक्ती, ज्या व्यक्तीकडे हा पैसा गेला आहे त्या व्यक्तीला ते शोधून जनतेपुढे आणतील, हा माझा विश्वास आहे.
हे जो अपहार झाला होता हे आपल्याला म्हणजे कधी लक्षात आलेलं आहे की
की हा अपहार मी जेव्हा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीचा पदभार स्वीकारला त्यावेळेस माझा सत्कार समारंभाच्या निमित्ताने पाच सात हजार लोकांनी एक सत्कार समारंभ आयोजित केला होता. त्या ह्याच्यामध्ये एक सदन शेतकरी आमच्याकडे बोरीचे आहेत, त्यांनी बोलून दाखवलं की बाबा मागच्या काळामध्ये आम्ही बऱ्याचशा अशा गोष्टी कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूरच्या आम्ही ऐकलेत आणि आम्हाला विश्वास आहे, आम्ही तुम्हाला ह्यासाठी बसवलं आहे की ह्या सगळे अपहार किंवा झालेले बेकायदेशीर व्यवहार आपण जनतेपुढे आणताल, ह्या विश्वासानं आम्ही तुम्हाला बसवलं आहे चांगला कारभार करण्यासाठी. आणि जेव्हा त्यांनी मला सत्कार याच्यामध्ये हे सगळं विचारलं तर निश्चितच ज्या दिवशी मी पदभार स्वीकारला आणि आमचे सचिव सतीश काळे यांना जेव्हा विचारलं, सतीश काळेनं स्वतः सांगितलं, ते सचिव आहेत, त्यांनी सांगितलं की निश्चितच सभापती साहेब ह्या मागच्या काळामध्ये आम्हाला सुद्धा प्रेशर करून बरेचसे काही बेकायदेशीर ठराव लिहिण्यात आलेले आहेत आणि ह्या गोष्टीवर निश्चित आपण रिऑडिट करून याची चौकशी करावी ही सचिवाची सुद्धा मागणी होती. आणि म्हणून त्यांच्या मागणीनुसार मी रिऑडिट केलं आणि ठाकूर जे ऑडिटर आहेत त्यांनी हे रिऑडिट करून सतरा मुद्दे दिले, ते फार गंभीर स्वरूपाचे होते. लेआउटमध्ये अफरातफर, रस्ते विकणे, प्लॉट नसताना ओपन स्पेस विकणे, ह्या संबंध गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि ह्या गोष्टी आल्यानंतर मग मी डी डी आर साहेबांना ते सगळं कळवलं. डी डी आर साहेबांना त्रिसदस्य कमिटी नेमली आणि त्रिसदस्य कमिटीमध्ये सुद्धा वितंबूत सगळ्याला मुबलक संधी देऊन त्यांनी हे निकष काढले की ह्या ह्याच्यामध्ये अपहार खरंच झालेला आहे म्हणून तुम्ही गुन्हे दाखल करा. आता सचिव असल्या कारणामुळे ते सुद्धा थोड्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते असं त्यांना वाटलं आणि त्यामुळे त्यांनी मला अवगत केलं आणि मला आदेशित केलं की आपण सभापती या नात्याने गुन्हे दाखल करावे. ते संबंध चौकशी झाली असताना आम्ही एक फॉरेन्सिक ऑडिटसुद्धा केलं, जे आर्थिक याच्यामध्ये काय गुन्हेगारी असेल तर ते सिद्ध करू काय हे करतात, ते त्यांच्या सर्टिफिकेटला फार महत्त्व महत्त्व आहे. आणि फॉरेन्सिक ऑडिटमध्ये सुद्धा एवढं सिद्ध झालं क्लिअर की ह्या पूर्ण पैशाला फार विचित्र पद्धतीने त्यांनी हे केलं, जसं काय घरचा का आपल्या घरचे पैसे पूर्ण असे वापरले. ह्या ह्याच्यामध्ये जे फॉरेन्सिक ऑडिटनं म्हणजे आदेशित केले आणि त्यांनी जे आदेश दिले त्यामध्ये गुन्हे नोंदवा म्हणून असे दिले आदेश दिले, ते आम्ही डी डी आर साहेबांना अवगत केलं, त्याचा रिपोर्ट दिला आम्ही. आणि रिपोर्ट दिल्यानंतर त्यांनी हे जो आम्हाला आदेश दिलेत त्या उद्देशाने आम्ही लगेच ताबडतोब गुन्हे दाखल केलेत. हा जो गुन्हा प्राथमिक दृष्टिकोनातून आपल्याला जरी त्रेपन्न पंचावन्न कोटीचा वा लाखाचा वाटत असेल हे त्रेपन्न पंचावन्न लाखाचा नसून हा याच्यापेक्षा फार मोठ्या प्रमाणावर आहे. हे चौकशीत तुमच्या पुढे येणारच आहे. हे एकच वर्षाचा ऑडिट आहे, दोन वर दीड वर्षाचा आणखी ऑडिट शिल्लक आहे, ऑडिट चालू आहेत ते, आणि निश्चित त्या याच्यामध्ये सुद्धा याहीपेक्षा गंभीर दोष आहेत, गंभीर आरोप आहेत त्याच्यावर. आरोप नाही की त्याच्यावर एक गुन्हे झालेले आहेत, त्याच्यावर सिद्ध होतीलच, ते तुमच्या पुढे निश्चितच मी आणून हे करेन. धन्यवाद.